घडवतात. त्यामुळे गणेशाच्या आशीर्वादानं तुमचंही काम योग्य प्रकारे चालू राहील, हा आमचा निश्चितपणे प्रयत्न असेल. आज आपण जर या निवडणुकीकडे बघितलं तर उमेदवार कोण आहे हे बघूच नका. एका उमेदवाराचं नाव आहे गती आणि प्रगती आणि दुसऱ्या उमेदवाराचं नाव आहे स्थगिती. इकडे रविशेठ पाटील म्हणजे गती आणि प्रगती आहे. आपली जी महायुती आहे ती गती आणि प्रगती आहे आणि महाविकास आघाडी म्हणजे सगळ्या कामांना स्थगिती आहे. आपण 2.5 वर्ष बघितलं. अरे, हा अटल सेतू तुम्हाला खूप पूर्वी मी देऊ शकलो असतो, पण 2.5 वर्ष नादान लोकांचं सरकार आलं, त्यातही त्यांनी खोडा घातला आणि अटल सेतूची गती कमी केली. पण मला आनंद आहे, आज पेण आणि मुंबईमधलं अंतर काय लोकांना लक्षातच येत नाही. पेणमधनं सुसाट निघून मुंबईपर्यंत येता येतं, कारण आता अटल सेतू या ठिकाणी तयार झालेला आहे. 22 किलोमीटरचा हा ब्रिज एक प्रकारे जी कनेक्टिव्हिटी निर्माण करतोय, खऱ्या अर्थानं अंतर कमी झालेलं आहे, मनातलं अंतर देखील कमी झालेलं आहे, परिवाराकरता जास्त वेळ देता येतो, ही व्यवस्था देखील या ठिकाणी झाली आहे. आणि बंधू भगिनींनो, याच्यासोबत दुसरी कनेक्टिव्हिटी आपण जो विरार अलिबाग कॉरिडॉर करतो आहे त्याच्यामुळे एक वेगळी कनेक्टिव्हिटी तयार होणार आहे. पण मला याची कल्पना आहे की हा कॉरिडॉर तयार करत असताना भूसंपादनाचे काही प्रश्न आहेत, निवाड्यांचे काही प्रश्न आहेत. काळजी करू नका, आपल्या सरकारने कधीही शेतकऱ्याची जमीन कवडीमोल भावानं घेतली नाही. तुम्ही बघा, जर तुम्ही या ठिकाणी समृद्धी महामार्गाचं उदाहरण घेतलं तर समृद्धी महामार्गामध्ये 100% जमीन कन्सेंटनी आम्ही घेतली. कन्सेंटनी लोक आमच्याकडे यायचे, जरा आमच्याही शेतीतनं मार्ग गेला तर बरा होईल, तुमचा दर चांगला आहे असं आम्हाला म्हणायचे. त्यामुळे विरार अलिबाग कॉरिडॉर आणि जे काही रस्ते होत आहेत याच्यामध्ये भूसंपादनाचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, योग्य दर देऊनच या ठिकाणी जमीन घेतली जाईल. आणि मी तुम्हाला सांगतो, अटल सेतू आणि हा कॉरिडॉर झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात या भागामध्ये कनेक्टिव्हिटी जी आहे ती कनेक्टिव्हिटी सुरू होणार आहे. आपल्याला सगळ्यांना याची कल्पना आहे. आज आपण पाहू शकतो, बाणबंदिस्तीचं काम आपण सुरू केलं, खारबंदिस्तीमुळे 2000 एकराला सिंचन मिळालं आणि आता तर आपण वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून कार्यक्रम घेतलाय, पैसा मिळवलेला आहे वर्ल्ड बँकेच्या निधीतनं. आत्ता या ठिकाणी रविशेठ पाटील सांगत होते, रविशेठ पाटील चिंता करू नका, आता पैशाची कमतरता नाही, याकरता तुम्हाला जेवढा निधी लागेल तेवढा वर्ल्ड बँकेच्या योजनेतनं आम्ही तुम्हाला मिळवून देऊ. आज आपण पाहतोय तामसी घोडा येथील बंदराचा विकास करण्यात येतोय, धरमतर जेटीचा विकास करण्यात येतोय, गेटवे पासनं वाहतूक आपण सुरू करणार आहोत. खरं म्हणजे 2.5 वर्ष वाया गेले नसते तर गतिमान जलवाहतूक देखील या ठिकाणी सुरू झाली असती. हेटवणे धरणातनं पिण्याच्या पाण्याचं आरक्षण आपण दिलं, त्याकरता निधी आपण उपलब्ध करून दिला. आता पेण शहराला जी अवस्था होती की धरण उशाशी आणि कोरड घशाशी, ती अवस्था राहणार नाही. रविशेठ पाटलांच्या नेतृत्वात पाणीदार पेण हे या ठिकाणी तयार होत आहे आणि लोकांना पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे. बाळगंगा धरणाचं काम 80% आपण पूर्ण केलंय, पण ते करत असताना मला याची कल्पना आहे, प्रकल्प बाधितांचे प्रश्न आहेत. मी आलो तेव्हा धैर्यशील पाटील तोच विषय मांडत होते. धैर्यशीलजी चिंता करू नका, आचारसंहिता संपल्यानंतर सगळ्यात पहिली बैठक बाळगंगा धरणग्रस्तांची घेईन आणि सगळे प्रश्न हे त्यांचे या ठिकाणी सोडवण्याचं काम आपण करू. आज आपण बघा, कुंडलिका नदी संवर्धनाचं 134 कोटीचं काम आहे. मोदीजींनी जी पहिली 20 कामं देशामध्ये हातात घेतली त्यात हे काम चाललेलं आहे. नागेश्वरी लघु पाटबंधारे योजना 448 कोटीची, अंबोलीची 123 कोटीची, काळसिंचनची 69 कोटीची. या सगळ्या योजनांच्या माध्यमातून कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात जलसिंचनाची व्यवस्था आपण करतोय आणि त्यासोबत रेवस करंजा पुलाचं बांधकाम करून एक प्रकारे कोकणाला मुंबईच्या जवळ आणण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आज ज्या प्रकारे आपल्या सरकारने विकास केलाय, एकीकडे विकास करत असताना राज्यातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी आपलं सरकार उभं राहतं. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पीक विम्याचे पैसे असतील, आपण जवळजवळ 8,000 कोटी रुपये दिले. नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयासोबत 6,000 रुपये आपले 12,000 रुपये शेतकऱ्यांना द्यायची सुरुवात केली. आणि आता तर आपण ठरवलं आहे, पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर 12,000 नाही 15,000 रुपये आपण शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. आपल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याकरता आपण वीज वितरण कंपनी शेतीची नवीन काढली, 14,000 मेगावॅटचं त्याच्यामध्ये आपण काम सुरू केलं. 18 महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना आम्ही 24 तास वीज देणार आहोत, दिवसा 12 तास आणि रात्री 12 तास. आणि नुसती वीज देणार नाही, या विजेचं एक पैसा देखील बिल भरावं लागणार नाही, पूर्ण मोफत अशा प्रकारे ही वीज देणार आहोत. आणि एवढंच नाही, आपण हा देखील निर्णय केला, आता नव्याने सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. मला याची कल्पना आहे, आमचे कोकणातले लोक इतके प्रामाणिक आहेत, हे कर्जच थकवत नाही. किती कर्जमाफ्या केल्या तरी कोकणवाल्यांना त्याचा फायदाच होत नाही. आणि म्हणून मागच्या काळामध्ये कर्जमाफीच्या वेळी जे नियमित भरतात त्यांना पैसे देण्याचा निर्णय केला होता. 2.5 वर्ष महाविकास आघाडीने पैसे दिले नाही, पण आपलं सरकार आलं, 16 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे नियमित कर्ज भरतायत त्यांच्या खात्यामध्ये पैसे देण्याचं काम आपल्या सरकारने केलं. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला सांगितलं, विकसित भारत तयार करायचा असेल तर भारताच्या सामाजिक आर्थिक केंद्रबिंदूमध्ये महिलांना आणावं लागेल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. लखपती दीदी म्हणजे मोदीजींच्या योजनेतनं जी महिला वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त स्वतः कमवते अशा 11 लाख लखपती दीदी महाराष्ट्रात तयार केल्या. पुढच्या काळात 25 लाख करणार आहोत, मग 50 लाख करणार आहोत. रविशेठ पाटील, आमची अपेक्षा आहे या पेणमध्ये देखील किमान 25,000 लखपती दीदी या तुम्ही तयार करा, त्याकरता सगळी मदत जी आहे ती आम्ही तुम्हाला करू. राज्य सरकारच्या वतीनं लेक लाडकी सारखी योजना आणली. घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं, जन्मा आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये ज्या घरामध्ये कन्या जन्माला येईल त्या घराला लखपती करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि एवढंच नाही, आपण योजना आणली. खरं म्हणजे आमच्या मुलींना शिकवलं पाहिजे ही सगळ्यांचीच इच्छा आहे, पण खाजगी कॉलेजमध्ये डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल, प्रोफेसर बनायचं असेल, वकील बनायचं असेल, 2 लाख फी, 4 लाख फी, 5 लाख फी. घरात एक पोरगा असेल आणि एक पोरगी असेल, आई बाप म्हणतात पोराला शिकवण्याची ऐपत आहे, पोराला आम्ही शिकवू. पोरीला म्हणतात बाई तुझं लग्नच करायचं आहे, तू घरी बस. त्या पोरीला शिकवलं जात नाही. आता आम्ही आई बापांना सांगितलं, तुमच्या पोरीला शिकवायला तुमच्याजवळ पैसे नसतील, काळजी करू नका, पोरीचे मामा मंत्रालयामध्ये बसले आहेत, ते तुमच्या पोरीची पूर्ण फी भरतील. आणि आपण निर्णय केला, 2 लाख, 4 लाख, 5 लाख कितीही फी असली तरी मुलींची 100% फी ही राज्य सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी भरतो आहोत. आपल्याला कल्पना आहे, आपण मागे निर्णय घेतला आणि एसटी मध्ये आपल्या महिलांना त्या ठिकाणी 50% कन्सेशन दिलं. 50%तच आता महिला एसटीत प्रवास करू शकतात. योजना आणली, एसटी महामंडळाचे लोक आमच्याकडे आले, आम्हाला म्हणाले साहेब योजना बंद करा. म्हटलं का बंद करायची? म्हणाले एसटी नुकसानीत आहे, अजून डगभाईला येईल. आम्ही सांगितलं योजना बंद करणार नाही. एक महिन्यापूर्वी एसटी महामंडळाचे लोक आमच्याकडे आले, आम्हाला म्हणाले साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही, आधी आले म्हणाले बंद करा, आता आले म्हणता बंद करू नका, नेमकं तुमच्या मनात काय आहे? म्हणे साहेब तुम्ही ही योजना सुरू केल्यापासनं इतक्या महिलांनी प्रवास सुरू केला, नुकसानीत असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे. मग मी जरा थोडी माहिती काढली, माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तालुक्याला जायचं आहे, जिल्ह्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे, कोकणात जायचं आहे, मीच जाऊन येते, तुम्ही घरी बसा. मी गेली अर्ध्या पैशात जाते, तुम्ही गेले पैसेही दुप्पट लागतात. गेल्यानंतर पान, तंबाखू, खर्रा, मावा, दारू काय काय व्यसन करता, घरचे पैसे बर्बाद करता, त्यापेक्षा अर्ध्या पैशात मीच जाऊन येते. आमची लाडकी बहीणच आता फिरायला लागलेली आहे आणि राज्य सरकारला दुवा देते आहे. आपल्या सरकारने योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला द्यायची सुरुवात केली. योजना आणली, ते महाविकास आघाडीचे महाभकास लोक आमच्यावर व्यंग कसत होते, ही तर योजना होऊच शकत नाही, पैसा तर मिळणारच नाही, हा तर जुमलाच आहे, तुम्ही मूर्खच बनवताय.
पण बहिणींनो, या सगळ्यांच्या नाकावर टिचून आम्ही या ठिकाणी 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा करून टाकले. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जसे आम्ही तुमचे लाडके भाऊ आहोत तसे काही सावत्र भाऊ देखील फिरतायत. हे महाविकास आघाडीवाले सावत्र भाऊ हायकोर्टामध्ये गेले. काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत निवडणूक प्रमुख त्यांच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले, म्हणाले या ज्या सगळ्या योजना आहेत लाडकी बहीण वगैरे, हा पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करून टाका. पण तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टाला सांगितलं महिला केंद्रित आमचं धोरण आहे आणि कोर्टाने सांगितलं की ही लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ही कोणी बंद करू शकणार नाही. आणि खुशखबर ही आहे बहिणींनो, पुन्हा एकदा आपलं सरकार आलं, 1500 रुपये नाही 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे. आज आपल्या सरकारने कोतवाल असो, पोलीस पाटील असो, आशाताई असो, अंगणवाडी सेविका असो, ग्राम रोजगार सेवक असो, प्रत्येकाचं मानधन त्या ठिकाणी वाढवलं आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी जिण्याचा अधिकार आपल्या सरकारने दिला. आणि आता येत्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे, मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करायचं आहे. आपण आगरी समाजाकरता स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ केलं. आपण या ठिकाणी भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे याकरता नियम तयार केले आणि खऱ्या अर्थानं आमच्या मासेमारी करणाऱ्यांना उरण, पेण, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, मंडणगड, दापोली, गुहागर या ठिकाणी नीलक्रांती योजनेच्या अंतर्गत जेटी तयार करून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हे सरकार प्रत्येकाच्या जीवनात परिवर्तन करणारं सरकार आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करण्याकरता आलो आहे, मागच्या वेळी रविशेठ पाटलांना तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं, त्यानंतर तुम्ही आमच्या तटकरे साहेबांना देखील चांगली लीड या ठिकाणी दिली. त्यावेळेस रविशेठ पाटील एकटेच होते, आता सोबत धैर्यशील पाटीलही आहेत आणि तटकरे साहेबही आहेत आणि आपली शिवसेनाही आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला विनंती करतो, उभ्या कोकणामध्ये सर्वाधिक मताधिक्याने पेणची जागा निवडून आणा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद फडणवीस साहेब.